आदिवासी विकास विभागाच्या अक्कलकुवा तालुक्यातील कोठली शासकीय आश्रमशाळा येथील आठ वर्षीय विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला केला होता. यात विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. सदर घटना घडल्यानंतर खासदार गोवाल पाडवी यांनी व माजी आदिवासी विकास मंत्री आमदार के सी पाडवी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर शाळेच्या नवीन इमारतीचे काम सुरू असून शौचालय व इतर सुविधांच्या उणीवा असल्याने विद्यार्थी प्रातःविधीसाठी सकाळी बाहेर गेल्यावर त्यावर बिबट्याने हल्ला केला होता. आदिवासी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सदर शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याच्या तक्रारी पालकांनी केल्यानंतर अधिकाऱ्यांची कानउघडणी करीत दोषींवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना परिसरात वाढत्या हिंस्र प्राण्यांचे बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मयत झालेल्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची भरपाई वन विभागाच्या वतीने देण्यात येणार आहे. दरम्यान आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केले जात असल्याने नाराजी व्यक्त करीत तीव्र आंदोलनाचा इशारा खासदार पाडवी यांनी दिलाय. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.